नमस्कार मंडळी, जसं की तुम्ही काल पाहिलं सगळेजण आलेले आहेत गावी. तर आता निघण्याची वेळ झालेली आहे, निरोप घेण्याची. जवळपास एक दीड महिना मी गावी राहिले सुट्टीमध्ये. आता स्कूल सुरू होत आहे तर त्यामुळे आता निघायचं आहे. तर हा दोन तीन दिवसांचा एकत्र व्लॉग मी केलेला आहे. हा नेक्स्ट डे आहे आणि आता आम्ही निघालो आहोत. तर निघताना असं होतं की डायरेक्ट आम्ही मुंबईला येत नाही, मध्ये दोन तीन ठिकाणी था स्टॉप घेतो, म्हणजे मुक्काम करतो कधी उशीर झाला तर. कारण जे आमचे नातेवाईक आहेत, माझा चुलत भाऊ आहे, माझी बहीण आहे, तर यांच्याकडे सगळ्यांकडे जायचं असतं. मग ऑन the vetch सगळी घरं आहेत, तर मग आम्ही निघताना इथून दोन तीन दिवस आधीच निघतो. मग एक दिवस चुलत भावाकडे, एक दिवस दुसरी मावस बहीण आहे तिच्याकडे, त्यानंतर मग ताईकडे माझ्या पुण्याला, असं मुक्काम करत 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 आम्ही निघतो. तर आता इथून निघालो आहोत आम्ही. तर जे आमचे इथले शेजारी आहेत त्यांचा पण निरोप घेतला वगैरे. ह्या छोट्या छोट्या मुली ज्या तुम्ही दोन तीन दिवस ब्लॉगमध्ये बघत असाल तर त्यांना पण बाय वगैरे केला. आणि नेहमीची आपली ही जी पद्धत आहे हळदी कुंकू लावून सगळ्यांना निरोप द्यायचा, तर तेच सगळं इथं सुरू आहे. आणि या दोघी आहेत ना छोट्या, त्यांना म्हटलं ना जाऊ का, तर त्या नाही म्हणायच्या, नको जाऊ माऊ, नको जाऊ. तर ते बघून म्हणजे असं होतं ना की आता हे बघा नाही नाही म्हणते. तर पुढच्या वर्षी जाता डायरेक्ट. मध्ये कधी येणं जास्त होत नाही कारण की सुट्ट्या पण तेवढ्या नसतात आणि गेलं तरी मग एक दोन दिवसांसाठी इतक्या लांब जायचं आणि यायचं ते नकोसं वाटतं. त्यामुळे वर्षातून एकदा म्हणजे निवांत राहायला भेटतं. आता संध्याकाळ होत आलेली आहे आणि आम्ही आमच्या चुलत भावाच्या घरी गेलो होतो, तर तिकडेच मुक्काम केला. म्हटलं परत पावसा पाण्याचा आपलं रात्रीचं जास्त प्रवास नको. आणि सकाळी उठल्यानंतर आम्हाला निघायचं होतं. तर हे आमचे चुलत भाऊ आहेत मोठे दादा, तर त्यांना त्यांचं असं होतं की हे घेऊन जा ते घेऊन जा सोबत, नारळ वगैरे काढून त्यांनी दिले. तर गावी आलं ना की प्रत्येकाचं असं असतं ना की काही ना काही वानवळं सोबत घेऊनच आपण येत असतो. तर इथेही जी मशीन आहे, काय म्हणतात त्याला माहिती नाही, तर ते नारळ काढण्यासाठी होतं. आणि यांनी सकाळी सकाळी नारळ पाणी पण दिलं, म्हणजे चहाच्या ऐवजी सकाळी सकाळी आज नारळ पाणी आम्हाला मिळालं प्यायला. सकाळी सकाळी फ्रेश नारळ पाणी आधी
ती न नळी असली ना ती डायरेक्ट ह्याच्यात लावायला जमते ना.
स्ट्रॉ असल्यावर. हां,
Thank you thank you.
बसे काम.
बाप
बर.
तर बाबांची गाडी चालू झाली.
खायचे का?
प्रसाद म्हणजे नारळ निघणार आता
हा
होईल.
वरचं सगळं काढून. हे काय असं फक्त नारळ म्हणजे तयार विकायला, गाडीत वजन कमी करण्यासाठी.
हा ही कसं आहे, ही काढू शकता ना.
हां
भाऊ किती वजन आहे?
अरे खेचो. हो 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 हो.
बर.
टायमाला अंड्यावर कोंबड्या आलत्या.
तसेच हे ठेवलं ते.
मग तसेच ठेवले ते.
टोमॅटो टाकले ना.
इथे टोमॅटोची झाड आहेत, किती टोमॅटो लागलेत. झालाय हा, कोंबड्यांना टाकूया खायला.
कोंबडी शाकाहारी का नाही? टोमॅटो खाती घास.
चालवायला भारी वाटतं ना? तुझ्या एवढंच आहे ट्रॅक्टर तर. चिक्कू आलेत, एकदम गोड चिक्कू आहेत, आम्ही सोबत पण घेतलेत आणि किती सारे आलेत बघा. वहिनी पालकची भाजी काढून देत आहेत. किती मोठं पालक आहे, वा वा वा.
<laughs> माझी काही करा.
भुईमुग लावलं त्याच्यातच मध्ये लावलेत ना
हम्म.
ते. पलीकडे काय मूग.
मूग.
नेहमी यांच्याकडे गेलं ना की त्यांना काय देऊ आणि काय नाही असं होतं सोबत, आणि गाडीमध्ये जागा नसते, पण जितकं काही पॉसिबल असेल तितकं ते देत राहतात आणि आम्ही नको नको म्हणत असतो, पण त्यांचं देणं चालूच असतं. घोळ हे असेच लावलेले ना मध्ये चाललेले आपले.
घोळ. मध्ये.
हो, किती टोमॅटो लागलेत, बापरे. लोक विकायला पण नेत नाहीत. हे बघा किती टोमॅटो. हरभरा
हरभरा हरभरा मामाच्या मळ्यातला हरभरा.
घरचं.
इथे कांदा लावलेला आहे. ही दुसरी विहीर आहे, याला कंपाऊंड आहे, बाजूने बांधलेली आहे, त्यामुळे इथे मका लावली आहे हिरवीगार. नारळाची झाडं आहेत त्यांनी छोटे छोटे नारळ खाली पडलेत. इतकूस आहे, ह्यात काय असेल का?
आलं का फेरफटका?
काढून ठेवताय घाटे,
हा म्हणलं तर तेवढी जागा कमी करू ना.
जागा कमी होईल. ट्रक घेऊन यायचा, ट्रक नेक्स्ट टाइम येताना
हा तुम्ही काय ट्रक आणताय?
ट्रकच आणायचा. थोडा वेळ थांबून जेवण वगैरे करून मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. गाडीच्या डिक्कीमध्ये तर अजिबात जागा नव्हती, एकदम खचाखच भरलेली. अरे ते दोन गाड्या होत्या, म्हणजे एक ताईची होती एक माझी, असं आम्ही दोन गाड्यामध्ये सगळे बसलो होतो. आणि ही जर्नी ना आम्ही नेहमी एन्जॉय करतो, असं नाही की घाई गडबडीने पटकन पोहोचायचे असं. रस्त्यामध्ये छान आपला व्ह्यू दिसला, कुठे काही थांबण्यासारखं वाटलं नाश्ता करायला किंवा असंच, तर पटकन थांबायचं, थोडा वेळ एन्जॉय करायचं. इथे बघा एक वडाचं झाड होतं खूप मोठं, तर आम्ही तिथे थांबलो होतो झोका खेळायला आणि नाश्ता करायला. स्ट्रॉंग चढ वरती ओम <laughs> कर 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 असते त्याला, म्हणजे ते हे होतं ना फ्लेक्झिबल असते, जाड जास्त असेल तर होणार नाही. <laughs> तर बघितलं असं आम्ही गोंधळ घालत असतो नेहमी सगळेजण मिळून. आणि इथे इतकं छान एरिया होता. पलीकडच्या साईडला एक ढाबा, ढाबा नाही हॉटेल म्हणजे म्हणू शकता आता असं होतं, जिथे वडापाव भजी वगैरे मिळत होतं. पण हे सगळं रेडी नव्हतं, तर ते म्हटले पाच दहा मिनटं लागतील. आणि म्हटलं ठीक आहे तुम्ही बनवा तोपर्यंत आम्ही असं इकडे तिकडे फिरतो. आणि बघितलं तर इकडे झाड होतं. मग आम्ही इथे आलो, झोके वगैरे खेळलो थोडा वेळ. तोपर्यंत जे नाश्ता होता तो रेडी झाला. मग नाश्ता केला आणि मग पुन्हा पुढचा प्रवास सुरू केला. तर पुन्हा येताना मी ताईकडे पण थांबले होते एक दिवस पुण्यामध्ये.
राज सवय तोंडात राज.
हा हा बाबांना बघ.
गावापासून पुण्यापर्यंतचा जो रस्ता आहे ना तो असा सगळा हिरवागार, सगळीकडे शेती, झाडं वगैरे सगळं. तिथून पुढे मग ट्रॅफिक वगैरे जास्त असतं. तर हा व्ह्यू एन्जॉय करत आम्ही आलो. तर एकदाच सुट्टी संपलेली आहे. आता जे पुढचे व्लॉग असतील ते तुम्हाला मुंबईचे पाहायला भेटतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.